कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्ग ठरतोय प्रवाशांसाठी धोकादायक. अनेक ठिकाणी रस्त्याला पडलेले खड्डे आणि धुळीमुळे अनेक नागरिकांना या रस्त्याने प्रवास करत असताना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याने प्रवास करत असताना धुळी साम्राज्य निर्माण झाल्यामुळे तोंडाला रुमाल बांधल्याशिवाय प्रवास करता येत नाही अशी अवस्था या रस्त्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांची झालेली आहे. तसेच या रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांनासुद्धा या खड्ड्यांचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी यासाठी MMRDA व प्रशासन यांना नागरिक विनंती करत आहेत की ही आमची मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला रस्ते खड्डेमुक्त आणि धूळमुक्त करावी अशी मागणी या नागरिकांकडून केली जात आहे. तर या प्रशासनाला विनंती आहे की या खड्डेमुक्त आणि धूळमुक्त असा रस्ता निर्माण तयार करावा, यासाठी लवकर लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि आम्हाला या धुळीपासून मुक्तता मिळावी यासाठी अनेक प्रकारच्या मागणी या नागरिकांकडून केली जात आहे. तसेच कशेळे व्यापारीमधील काही व्यापारीच्या दुकानामध्ये धूळ गेल्या जात असताना अशी मागणीसुद्धा केली जाते की लवकरात लवकर ही धूळ आणि रस्ते खड्डेमुक्त करावे अशी मागणी या ठिकाणी जोर धरत आहे.
त्याकडे ताबडतोब लक्ष टाकून ते दुरुस्त केलं पाहिजे, कारण नाहक प्रवाशांना, व्यापाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना त्रास होतो आहे. तसंच इथल्या गटाराची समस्या MMRDकडे हा रोड असल्यामुळे त्यांनी गटाराची पण व्यवस्था केली पाहिजे. तिकडं कर्जत रोडला तर गटाराची समस्या आहे आणि धुळीमुळे फार त्रास होतो आहे. धुळीमुळे आता आजूबाजूच्या दुकानाच्या घरांच्या धूळ उडते. धुळीच्यामुळे लोकांना काही दम्याबिमाचा त्रास होतो आहे.
दुकानं पण भरतात ना
हां.
हो, व्यापाऱ्यांना किती प्रकारचा त्रास होतो याची कल्पना आहे का सरकारला?
वगैरे. ते रोडची व्यवस्था व्यवस्थित करून देणं हीच अपेक्षा आहे, बाकी काय नाही. आता जनतेकडून टॅक्स भरपूर वसूल केला जातो आहे, सुविधा द्यायला पाहिजे ना त्याप्रमाणे. रोड आम्हाला व्यवस्थित चांगला करून देणं एवढंच, बाकी काय रोडला खड्डे आहेत, ते खड्डे व्यवस्थित भरून त्याच्या व्यवस्थित दुरुस्त करून दिला पाहिजे.
धूळ भरपूर आहे, धुळीपासून त्रास भरपूर आहे.
कर्जत मुरबाड रोड.
खरं सांगायचं तर हा रस्ता एवढा बेकार झालेला आहे. गेल्या 6 महिन्यापासून या रस्त्याची व्यवस्था एवढी व्यवस्थित नाही आहे आणि गड्डे किती ठिकाणी पडले आहे, किती गाड्या पलटी होतात, एकमेकाला ठोकतात, याकडे सरकारचं लक्ष नाही आहे. लक्ष का बरं नाही? कारण की यांचं सरकार निवडून आलं आहे ना, पुढे काय आपलीच नुकसानी आहे ना. दुकानावर गागरा बसतोय, लोकांना जाण्यासाठी त्रास होतोय, गाड्या पलटी होतात, मोटरसायकल एकमेकाला ठोकतात. इकडे लक्ष दिलं पाहिजे सरकारनं. आमची फक्त एकच अपेक्षा आहे, हा रस्ता कशेळे मार्केटपासून तर येत्या शाळेपर्यंत हा व्यवस्थित झालेला पाहिजे. आमच्या दुकानात त्रास एवढं होतोय, एवढं सामानावरती धूळ बसतोय, कस्टमरला त्रास होतोय, नाकाला दुपट्टा बांधून चालवावं लागतोय. याकडे सरकारने लक्ष द्यावं ना. थोडीशी आमची व्यवस्था सुरळीत करून द्यावं, हेच आमची अपेक्षा. प्लीज कृपा करून आमचं एवढं काम करून त्या गव्हर्नमेंटनी बस. आणि खास करून MMRDकडे प्लीज.